पुण्यात काँग्रेसने शहराचा विकासनामा प्रकाशित केलाय. महात्मा फुले वाड्यात वयोवृद्ध, तरुण, नोकरदार आणि चौकीदारच्या हस्ते हा विकासनामा प्रकाशित करण्यात आला. यावेळी लोकसभेचे आघाडीचे उमेदवार मोहन जोशी, प्रवीण गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोहन जोशी यांनी पुण्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं म्हटलंय. तसंच आमचा विकासनामा भाजपसारखा fekunama नसल्याची टीका देखील मोहन जोशी यांनी केली. दरम्यान काँग्रेसच्या विकासनाम्यानंतर आज भाजप उमेदवार गिरीश बापट हे देखील पुण्यासाठीचा भाजपचा विकासनामा प्रकाशित करणार आहेत.
दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की दरवर्षी प्रत्येक माझ्या खासदारकीचं शपथ घेतल्यानंतर ज्या दिवशी माझं पहिलं वर्ष पूर्ण होईल तर 5 वर्षामध्ये प्रत्येक वर्षी याच समताभूमीमध्ये मी येऊन मी त्या जाहीरनाम्यामध्ये दिलेली जी आश्वासनं आहे त्याची काय काय मी कारवाई केली हे दरवर्षी मी याच समताभूमीमध्ये येऊन पुणेकरांच्या पुढं ते सादर करणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.